नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण विठ्ठल चन्नप्पा साबा यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आजपासून जवळपास 3 जून रोजी या प्लॉटला 4Gची फवारणी केलेली होती, त्याचाही व्हिडिओ आपल्याकडे आहे. तर 4G फवारल्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आला ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. 4G फवारण्याआधी आपला ऊस कसा होता?
आधी ऊस पातळ आणखीन आखूड होता आणि ऊस पाहिजे तसं नव्हतं. आता ते आपण फवारणी केला आणखीन खत दिला, त्याप्रमाणे ऊस वाढले आणि फुटंसुद्धा फुटायला आले. फुटलेले आहेत आणि पूर्वी फुटवा नव्हते.
म्हणजे आधी फुटवे नव्हते? अच्छा, आणि ऊस पूर्ण पिवळा पडला होता त्यावेळेस?
पिवळा पडला होता आणि ऊस आता त्या ऊसाला ह्या ऊसाला फार फरक पडला आहे.
अच्छा.
70-80% ऊस पाहिजे तसं आलं.
अच्छा, म्हणजे 20 दिवसामध्ये खूप जबरदस्त फरक तुम्हाला जाणवतोय.
हां, 20 दिवसात जबरदस्त आले.
म्हणजे 4G advance तुम्ही कसं वापरलं? ड्रिंचिंग आणि फवारणी दोन्ही केले ना?
दोन्ही केले.
अच्छा.
ड्रिचिंग आणि फवारणी दोन्ही केल्यानंतर पुढं डोस देऊन बैलांना राब करून घेतलं.
अच्छा.
आणि पाणी सोडल्यानंतर ऊसाचं 20 दिवसात पाहिजे तसं ऊस फरक पडला त्याचा.
म्हणजे हा त्याच्या आधीचा एक प्लॉट आहे तिकडं, तो याच्या लेवलला प्लॉट आहे.
हां, त्या आधीचं प्लॉट आहे त्याच्यापेक्षा हे पुन्हा सुधारले, जास्त सुधारले.
चालेल.
आधीचं ते तरी होतं, त्याला खत गावखत पडलं होतं, ह्याला गावखत नव्हतं.
हां.
पण तुम्ही जे आपलं कस्तुरी मामाने दिल्याप्रमाणे ते सगळं आम्ही नियोजन केल्यामुळं ऊसात फरक पडलाय आणि ऊस बी चांगलं वाढलं आहे.
पानाची रुंदी, काळोखी.
पानाचं रुंदी पिवळं होतं ते आता का हिरवंगार दिसायला लागले.
अच्छा, म्हणजे 4G बद्दल शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
आणि चांगलं हा
4G advance जे टॉनिक आहे त्याच्याबद्दल शेतकऱ्याला काय सांगाल?
टॉनिक.